पिंपरी चिंचवड शहराच्या इतिहासातील सर्वात मोठी अतिक्रमण कारवाई म्हणजे पहिल्याच दिवशी सुमारे अठरा लाख चौरस मीटर क्षेत्र भुईसपाट करण्याची धाडसी भूमिका महानगरपालिका प्रशासनाने सध्या घेतली आहे. एवढंच नव्हे तर ही कारवाई पुढची किमान आठ ते दहा दिवस चालणार आहे असेही सांगितले जाते. एकूणच चिखली कुदळवाडीतील या कारवाईमुळे पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रभरात खळबळ उडाली असून यामागची नक्की पार्श्वभूमी काय याबाबत Mahaenews ने प्रशासन आणि राजकीय क्षेत्रातील कार्यकर्त्यांशी चर्चा केली. त्यामध्ये अतिक्रमण कारवाई, राजकारण आणि प्रशासनाला मिळालेला न्यायालयाचा बूस्टर या गोष्टी महत्त्वपूर्ण ठरल्या आहेत असे दिसून येते. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. गेल्या दोन तीन महिन्यांच्या काळात पिंपरी चिंचवडमध्ये वाकड दत्त मंदिर रोड आणि कुदळवाडी या भागात महानगरपालिका प्रशासनाकडून बुलडोजर चालवला गेला. त्यापूर्वी थेरगाव येथील एका धार्मिक स्थळावर केलेल्या कारवाईमुळे एका समाजाच्या भावनाही दुखावल्या होत्या. यावरून अतिक्रमण कारवाई केवळ कुदळवाडीत नव्हे तर संपूर्ण शहरात ठिकठिकाणी झालेली आहे ही बाब अधोरेखित होते. पण कुदळवाडीच्या बाबतीत प्रशासनाला मोठा फौजफाटा, पोलीस बंदोबस्त आणि न्यायालयाच्या निर्देशांचा आधार घ्यावा लागतोय हे विशेष. अनधिकृत बांधकाम, पत्राशेड आणि भंगार दुकानांचा मुद्दा सर्वप्रथम पुढे आला तो इंद्रायणी नदी प्रदूषण आणि कुदळवाडीतील आगीच्या भयंकर घटनांमुळेच. भंगार दुकाने आणि बेकायदेशीर व्यवसायांमुळे नदीच्या प्रदूषणात भर पडते असा दावा प्रशासनाने केला. त्यानंतर कुदळवाडीत भीषण आगीची घटना घडली. इंद्रायणी नदी प्रदूषणाच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांनी महायुतीला सतत टार्गेट करण्याची भूमिका ठेवली. त्यामुळे इंद्रायणी नदी प्रदूषण हा मुद्दा विधानसभा निवडणुकीत कळीचा मुद्दा ठरला आणि महायुतीची राज्यभरात बदनामी झाली. विधानसभा निवडणुकीत चिखली कुदळवाडी या भागात महायुतीच्या विरोधात फतव्याचे राजकारण झाले. त्यावेळी विशिष्ट समाजाकडून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना साथ देण्यात आली. किंबहुना महाविकास आघाडीच्या या भागात जाहीर सभाही झाल्या. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासह अनेक नेत्यांनी आम्ही तुमच्यासोबत आहोत अशा प्रकारचा विश्वास या भागातील अल्पसंख्याक समाजाला दिला. त्यामुळे एक प्रकारे हा समाज पॉलिटिकली ट्रॅप झाला. निवडणूक निकालानंतर मतमोजणीमध्ये याचे परिणामही दिसून आले. महायुतीला या भागात कमी मतदान झाले, त्यामुळे विशिष्ट समाजाने महायुतीला मतदान केले नाही व भाजपाचे स्थानिक आमदार महेश लांडगे यांचे मताधिक्य या ठिकाणी घटले असे समीकरण यामधून दृढ झाले. याबाबत कुदळवाडी येथील आंदोलनात सक्रिय सहभागी असलेल्या मुस्लिम समाजाच्या नेत्या रुहिना शेख यांनी जाहीरपणे भाष्यही केलंय. आगीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर विधानसभा अधिवेशनामध्ये आमदार महेश लांडगे यांनी बांगलादेशी आणि रोहिंग्यांचा मुद्दा मांडला व कुदळवाडी भागातील बेकायदा भंगार दुकानांवर कारवाईची मागणी केली. त्यामुळे कुदळवाडीच्या कारवाईचा धार्मिक रंग आणखी गडद झाला. कुदळवाडीत मी स्वतः भेट देणार आहे असा दावा करत खासदार अमोल कोल्हे यांनी पुन्हा एकदा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष तीव्र केला.
त्यानंतर दोनदा खासदार कोल्हे शहरात आले देखील, पण ना महापालिका आयुक्तांना भेटले ना कुदळवाडीतील बाधितांची भेट घेतली. दुसरीकडे विधानसभा सभागृहात मंत्र्यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे अतिक्रमण काढून घेण्याबाबत नोटिसा बजावण्यात आल्या. या नोटिसांनंतर महापालिका प्रशासन आणि स्थानिक नेते यांनी एकत्रित बसून तोडगा काढणे अपेक्षित होते, मात्र तसे झाले नाही. आरोप प्रत्यारोपांमध्येच प्रत्येकाने धन्यता मानली. महानगरपालिका प्रशासनाने सुरुवातीला डीपी रस्ते आणि आरक्षणांवरील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली. त्यावेळी आमदार महेश लांडगे यांनी ही कारवाई बांगलादेशी व रोहिंग्यांच्या विरोधातील आहे असा दावा करत या कारवाईचे क्रेडिट घेतले. त्यानंतरच्या काळात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असे राजकारण मागे पडले आणि कारवाईला हिंदू मुस्लिम असा धार्मिक रंग देण्यात आला. कारवाईसाठी फौजफाटा जमा झाल्यानंतर विशिष्ट समाजाला पुढे करून मोठ्या प्रमाणात निदर्शने करण्यात आली. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झाल्याने प्रशासनाने कारवाई स्थगित केली. दरम्यान काही लोकांनी समाज म्हणून न्यायालयात याचिका दाखल केल्या, तर काहींनी वैयक्तिक पातळीवर न्यायालयात दाद मागितली. तांत्रिकदृष्ट्या रास्त असलेल्या याचिकाकर्त्यांच्या बांधकामांना स्टे मिळाला आणि धार्मिक मुद्द्यांना धरून केलेल्या याचिका न्यायालयाने फेटाळून लावल्या. त्यामुळे प्रशासनाला मोठे बळ मिळाले आणि पोलीस लवाजमा एकत्र करून प्रशासनाने कारवाई सुरुवात केली. दरम्यान मुस्लिम समाजाच्या नेत्या रुहिना शेख यांनी सदर कारवाई ही एका समाजापुरती नसून सर्व धर्मीय नागरिकांच्या बांधकामांवर होत आहे, त्यामुळे केवळ मुस्लिम समाज नाही तर सर्व समाजाचे लोक यामध्ये भरडले जात आहेत अशी योग्य भूमिका मांडली. पण काही लोकांच्या धार्मिक रंग देण्याच्या आताताईपणामुळे हे प्रकरण न्यायालयात गेले. त्या ठिकाणी प्रभावीपणे भूमिका मांडता आली नाही, त्यामुळेच सर्व अनधिकृत बांधकामे आणि पत्राशेड यासह भंगार दुकानांवर बुलडोजर कारवाई सुरू झाली. यामध्ये मुस्लिम समाजासोबतच स्थानिक भूमिपुत्र आणि हिंदू, बौद्ध, शीख, ख्रिश्चन बांधवांसह राजस्थानी, मारवाडी अशा सर्व जाती धर्माच्या नागरिकांना कारवाईला सामोरे जावे लागते. आंदोलन आणि रास्ता रोकोमुळे एखादा विषय सोडवता येतो या भाबड्या संकल्पनेतून विशिष्ट समाजाला पुढे करून तीव्र आंदोलन करत प्रशासनाच्या अंगावर जाण्याचा प्रयत्न झाला. पण प्रशासनाचा इगो दुखावल्यामुळे काय होते याची प्रचिती संपूर्ण पिंपरी चिंचवडकरांसह महाराष्ट्राने अनुभवली. कारण I A S आणि I P S दर्जाचे अधिकारी एकदा न्यायालयाचे निर्देश आल्यानंतर कोणत्याही कॉम्प्रोमाइज करीत नाहीत. ही बाब शहरातील राजकारणी आणि विशिष्ट धर्माचे ठेकेदार यांच्यासहच या वादावर फुंकर घालणारी मंडळी सोयीस्करपणे विसरली. कुदळवाडीतील कारवाईत शेकडो एकर जमीन मोकळी होणार आहे. या भागात आता नव्याने विकासाला संधी मिळेलही, पण अनेकांचा रोजगार बुडालाय, भूमिपुत्रांच्या उत्पन्नाचे स्रोत बुडालेत. अशा परिस्थितीमध्ये आता प्रशासनावर राजकीय दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न पूर्णपणे निष्फळ आहे. कारण बंदुकीतून गोळी सुटलीये त्याची शिकार ना कोणता धर्म पाहते ना कोणती जात.
सरसकट अतिक्रमण कारवाई सुरू झाली असून मुस्लिम समाजाचे आणि पुरोगामी विचारांचा नारा देणारे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि त्यांना घोड्यावर बसवणारे स्थानिक विविध समाजाचे ठेकेदार आणि हिंदुत्वाचा नारा देणारे आमदार महेश लांडगे कोणीही कारवाई थांबवू शकत नाही. त्यामुळे कुदळवाडीची कारवाई म्हणजे एकाबरोबर सारे भुईसपाट अशी झाली आहे. प्रशासनाला मोठे बळ मिळाले, कारण आयुक्त शेखर सिंग यांनी यापुढील काळात पिंपरी चिंचवडमध्ये सर्वच ठिकाणी टप्प्याटप्प्याने अतिक्रमण कारवाई करणार असा पुनरुच्चार केलाय. या आणि अशाच महत्त्वपूर्ण राजकीय सामाजिक विश्लेषणासाठी पाहत राहा Mahaenews. तोपर्यंत धन्यवाद.